हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे एकतीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबरबद्दल आज मी घरी काय काय करणार आहे ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या काही केकच्या ऑर्डरसुद्धा मला भेटलेल्या आहेत, त्यासुद्धा मी कशा कंप्लीट करणार आहे हे सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि संध्याकाळी काय स्पेशल आहे ते सुद्धा तुम्ही बघा. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला नक्की शेवटपर्यंत पाहायला लागणार आहे. आणि एक तारखेला सकाळीच मी जाणार आहे श्री स्वामींच्या दर्शनाला. तर चला आता जाऊयात आतमध्ये, काय काय करायचं आहे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला जाऊयात आतमध्ये.
तर हे पहा, लगेचच मी जिन्यात आलेले आहे. जिन्याचा पूर्ण कलर झालेला आहे. इकडे काही टचअपची कामं राहिलेले आहेत, तर पेंटर ते करत आहेत. आणि ते झालं की लगेच मी खाली जाऊन केक करायला घेणार आहे. केक मी सकाळीच बेक करायला ठेवला होता. इकडे हे पहा, बाहेरसुद्धा गॅलरी वगैरे फ्रंट सगळा कलर केलेला आहे, बाकी आम्ही कलरिंग नाही केलं आहे. तर आतमध्ये आली आता मी घरात आणि जो केक मी ऑलरेडी बेक केला होता, फ्रीजमध्ये ठेवला होता, तर तो करायला घेतला आहे चॉकलेट केक. तर आजची ऑर्डर आहे चॉकलेट केकची, बड्डे केक आहे हा चॉकलेट केक. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर केकचे क्लासेस किंवा योगाचे क्लासेस लावायचे असतील तर नक्कीच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मला कॉल करू शकता. अगदी सुंदर असे केक्स आणि योगाचा क्लाससुद्धा मी घेते. तर तुम्हाला जर एकदम फिट राहायचं असेल तर नक्कीच योगाचा क्लास तुम्ही माझ्याकडे जॉईन करू शकता. तर मी जे काही करते ते सगळं तुम्ही आजचा दिवस आणि उद्याचा दिवस मी या व्हिडिओमध्ये शेअर करते करणार आहे. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर एक केक रेडी झालेला आहे आणि दुसरा केकसुद्धा आता मी रेडी करत आहे. चॉकलेट केकचं काही आयसिंग राहिलेलं आहे ते सुद्धा मी करून घेणार आहे. आणि हा आहे पायनॅपल केक. हा पाऊण किलोचा केक आहे आणि आधीचा जो केक बनवला होता तो अर्धा किलोचा होता. तर एकदम मस्त असे दोन्ही केक मी रेडी करणार आहे फटाफट. स्वयंपाक आणि केक मी सोबत करत असते, त्यामुळे माझी दोन्ही कामं सोबत होतात. तर काही वेळानंतरच हे पहा, मी हलवा वगैरे रेडी केलेला आहे. त्याचबरोबर दुपारचं हे जेवणाची सगळी तयारी आहे. दुपारच्या जेवणाला हलवा आणि आमटी केलेली आहे. त्याचबरोबर पोळ्या वगैरे सकाळीच व्हिडिओ ब्लॉग चालू करण्याआधीच झालेल्या होत्या. देवपूजा वगैरे सुद्धा झालेली आहे. पण मी आता जो नैवेद्य बनवला आहे गोडाचा, तर तो हलवा मी देवाला नैवेद्य ठेवलेला आहे आणि आता आम्ही जेवण करायला बसणार आहोत. तर मी आज काय काय बनवलं हे तुम्हाला जेवणाच्या ताटामध्येच दाखवते. तर हे पहा, मस्त आमटी, रायता, त्याचबरोबर हलवा, आणखीन एक भोपळ्याची भाजी आणि पोळ्या वगैरे केलेल्या आहेत. तर असा सगळा आजचा मेनू होता. एक तासानंतर मी थोडा आराम करून उठले आणि मग वरण भाताचा कुकर लावून पुन्हा केकची आयसिंग राहिलेली कंप्लीट करायला घेतलेली आहे. तर एकदम फटाफट सायमेंटेनियसली दोन्ही गोष्टी मी करत असते. हे सगळं शक्य होतं योगामुळे. योगामुळे आपल्याला एक एक वेगळीच एनर्जी येते आणि आपण सगळी कामं एका वेळात करू शकतो. हा माझा खूप छान अनुभव आहे.
तर तो मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर केक्स माझे दोन्ही मस्त रेडी झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता मी काय काय स्वयंपाक केलेला आहे केक करत असताना ते तुमच्याबरोबर शेअर करते. वरण भात, पोळी, मेथीची भाजी, वालाची भाजी, वांग्याची भाजी, त्याचबरोबर पोळ्या आणि नैवेद्य वगैरे सगळं केलेलं आहे. आणि काही दिवे लागतात तर नागदिवे वगैरे त्या के तेही केलेले आहेत. चंपाषष्ठीला ते करत असतो आम्ही, पण काही कारणास्तव माझे झाले नाहीत, म्हणून मी आज रविवार आहे तर केलेले आहेत.
मैत्रिणींबरोबर आलेली आहे. हे पहा, इकडे माझ्या मैत्रिणी आहेत.
आमचा असं थर्टी फर्स्टला बाहेर वगैरे येण्याचा अजिबात प्लॅन नव्हता. अचानक मैत्रिणींचा फोन आला, मी त्यांना नाही म्हटले नाही आणि लगेच हो म्हणून आम्ही आलेलो आहोत इथे सुतगिरणी चौकामध्ये. तर सुतगिरणी चौकामध्ये आमची ही फेवरेट पाणीपुरी आहे. तर आम्ही बऱ्याचदा इथे पाणीपुरी खात असतो. तर आज आम्ही स्नॅक्सच खायचं ठरवलं. हॉटेलमध्ये जाण्याची इच्छा नव्हती कारण की जेवण उशिरा झाल्यामुळे आम्ही स्नॅक्सच खाण्याचं ठरवलं आहे. तर पाणीपुरी आणि भरपूर काय काय आम्ही इथे स्नॅक्स एन्जॉय करणार आहे. तर मैत्रिणीसोबत तुम्ही असं एन्जॉय करत असाल तर नक्की मला कमेंट करून कळवा. आणि आमचा तुम्हाला थर्टी फर्स्टचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील.
तर फ्रेंड्स, आज थर्टी फर्स्ट आहे, तर माझ्या मैत्रिणी आणि आम्ही सगळे आलेलो आहोत मस्त स्नॅक्स खायला. तर हे तर हर्षाने रगडा, भेळ आणि आम्ही सँडविच असं भरपूर काय काय, पाणीपुरी पण खाल्ली, मस्त स्नॅक्स एन्जॉय करतोय.
तर आम्ही जे सँडविचेस घेतले होते ते आम्ही खुशी सँडविच च्या या स्टॉलवरती घेतले आहेत आणि खूप छान असतात तिथे सँडविच, पिझ्झा, इवन भाकरीचंसुद्धा सँडविच असतं, खूप मस्त असतं. तर तुम्ही जर संभाजीनगरमध्ये राहत असाल तर नक्कीच इथे व्हिजिट करू शकता.
Cheers! भारी ना?
मला इथला पायनॅपल सोडा खूप आवडतो. तर आम्ही सगळ्यांनीच पायनॅपल सोडा घेतलेला आहे आणि फुल एन्जॉय करतो आहे आणि मस्ती चाललेली आहे, गप्पा गोष्टी. आणि थर्टी फर्स्ट आमचाच अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेट केलेला आहे. आणि आता आम्ही जाणार आहे घरी. चला तर आता काही वेळातच पोचणार आहे घरी. आज आमच्या घरी नागदेव्यांची पूजा असल्यामुळे मी पटकन घरी आले आणि पहिले नागदेवे वगैरे यांनी लावून ठेवले होते, नैवेद्य वगैरे ठेवलेला आहे सगळा. आणि आज आम्ही उचलणार आहे तळी. आज रविवार आहे म्हणून नागदिवे केले. तर हे आमच्याकडे नवसाचे नागदिवे असतात. तर आमच्याकडे मार्गशीर्ष महिन्यात कधीही केले तरी चालतात, पण चंपाषष्ठीला मोस्टली आम्ही करत असतो, पण यावेळेस झाले नाही म्हणून रविवारी नागदिवे आम्ही बनवलेले आहेत आणि आता उचलणार आहेत तळी. तर अर्णवचे मित्र आहेत तर त्यांच्याबरोबर आता तळी उचलणार आहे अर्णव आणि त्याचे पप्पा.
गोरखनाथाचे चांगभलं चांगभलं, अंबाबाईचं.
उदो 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 नाचा येळकोट येळकोट, भैरवनाथाचे चांग भलं चांग भलं, अंबाबाईचा उदो उदो उदो. थांब एक मिनिट. आता हे तिथे प्रसाद ठेव आणि हे बघ, पाच पावले करतो.
हाय फ्रेंड्स, तर चला आता आम्ही सगळे आलेलो आहोत घरी. तर कशी झाली आपली पार्टी?
छान.
हा, एकदम छोटीशी पार्टी होती आमची. कशी झाली?
मस्त, खूप एन्जॉय केला आम्ही छोट्याशा. आमचा चेहराच सांगत असेल तुम्हाला कशी झाली ते.
तर आम्ही फुल धमाल केली तिथे, खूप एन्जॉय केला. सगळा व्हिडिओ केला नाही. तर आमची थर्टी फर्स्टची पार्टी खूप छान झाली, फुल एन्जॉय केला, धमाल केला. तर तुम्हाला आमचा हा आजचा व्लॉग किंवा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत राहतील.
Happy new year
तर सगळ्यांनी सोबत म्हणूया हॅपी न्यू इयर.
सर्वांना सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे एक तारीख. तर मी जाणार आहे सर्वप्रथम स्वामींच्या दर्शनासाठी. माझा नाश्ता वगैरे सगळं झालेला आहे आणि पहिल्यांदा स्वामींच्या दर्शनाला वगैरे जाणार आहे. काही बाहेर थोडीशी कामं आहेत ती करून येणार आहे आणि मग स्वयंपाक वगैरे करणार आहे. तर चला आता जाऊयात पहिल्यांदा स्वामींच्या दर्शनाला.
तर सकाळचा नाश्ता वगैरे सगळं झालं आहे आणि हे संक्षिप्त गुरुचरित्राचं ज्या ह्या झेरॉक्स आहेत त्या मला कुरिअर करायच्यात माझ्या बहिणीला गावाला आणि एक मुंबईला. तर तिकडे मी जाणार आहे. त्याआधी मी स्वामींच्या दर्शनाला जाणार आहे. तर सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि मी चाललेले आहे केंद्रामध्ये स्वामींच्या दर्शनाला. तर खूप प्रसन्न आणि छान वाटतंय आणि नवीन वर्ष आहे तर स्वामींचं दर्शन हे झालंच पाहिजे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामींचं दर्शन मी घेतलेलं आहे.
दोन हजार चोवीस चालू झालेला आहे आणि मी आलेले आहे केंद्रामध्ये स्वामींच्या दर्शनासाठी.
तर आता मी फटाफट दर्शन घेऊन जाणार आहे पुढे. तर मी कुरिअर वगैरे करणार आहे. टू व्हीलर असल्यामुळे मला माझ्याकडे तर मी व्हिडिओ वगैरे करणार नाही आहे, मी एकटीच आहे. तर मी फटाफट कुरिअर वगैरे करणार आहे आणि मग जाणार आहे घरी. मुलांनी खूप दिवस उत्तप्पे नव्हते खाल्ले घरचे, तर त्यांना खूप इच्छा होती माझ्या हातचे उत्तप्पे खाण्याची. तर आज मी स्पेशली उत्तप्पे बनवले आहेत नवीन वर्षाच्या निमित्ताने आणि बटर लावून खूप मस्त असे उत्तप्पे बनवले आहेत. याची रेसिपी मी कधीतरी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि मी पुलावसुद्धा बनवलेला आहे, त्याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मस्त असे उत्तप्पे आपले रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला जर माझा आ आजचा आणि कालचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज व्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर आता आम्ही एन्जॉय करणार आहे मस्त उत्तप्पे, चटणी आणि त्याबरोबर पुलाव. तर भेटत राहू अशाच नवनवीन छान छान व्हिडिओबरोबर. Thank you, bye bye.